तर आता आपण बघू पूजा जी आहे आता चालू करते मी आणि साडे अकरा झालेत, आता साडे अकरा वाजता चालू करते, म्हणजे अभिषेक वगैरे होईल पुरुष सूक्त जे आहे त्याच्याने आणि श्रीकृष्णांचा अभिषेक वगैरे सगळी जी पूजा मांडणी ती अगदी म्हणजे व्यवस्थित मी आधीच करून ठेवलेली आहे. फक्त अभिषेक करते. अभिषेक केल्यानंतर आपल्याला पा जो पाळणा आहे तिथे श्रीकृष्णांना बसवायचा आहे आणि नंतर मग आपल्याला साडेबारा नंतर पाळणा झुलवायचा आहे. पण आता जी आधीची मंत्र स्तोत्र किंवा बाकीच्या गोष्टी आहेत ते सगळं आता अभिषेक करून वगैरे सगळं रेडी करून ठेवते. म्हणजे पाळण्यात बसवलं म्हणजे आपलं बऱ्यापैकी काम होऊन जातं. फक्त सेवा आपल्या ज्या असतील त्या नंतर करायच्या असतात. चला मग आता आपण अभिषेक करूया बाळकृष्णांचा.
अभिषेक सुरू करायच्या आधी किंवा आपली पूजा सुरू करायच्या आधी तुळशी मातेला तुपाचा दिवा जो आहे तो मी प्रज्वलित केला, कारण तुपाचा दिवा जो एक तास आपला राहना राहायला पाहिजे म्हणून मी इथे नमस्कार केला आणि लांबूनच नमस्कार केला, कारण रात्र होती, रात्रीच्या वेळी हात लावत नाही. तुपाचा दिवा प्रज्वलित करून नमस्कार करून पूजेला सुरुवात केली.
ओम गण गणपते नमः, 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 ओम गण गणपते नमः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, नैवेद्यं समर्पयामि. तर आता गणपती बाप्पांचा अभिषेक झालेला आहे आपला आणि आता आपण बाळकृष्णांचा अभिषेक करणार आहोत. चला मग आता अभिषेक करूया. पुरुष सूक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि तुम्हाला पुरुष सूक्त येत नसलं तर तुम्हाला सांगेल की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र असतो हा मंत्र म्हणून देखील तुम्ही अभिषेक करू शकता, म्हणजे तो देखील चालेल. असं काही नाही की मला येत नाही मग मी आता काय करू, तर तुम्ही बोलू शकता. चला मग हरि ओम. अनंत श्री अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पद्धारी चराचराने व्यापून वरला दशांगुले श्रीहरी. महापुरुषा त्रिकालभर्ता देवांचा देवो अजन्मपरी सो सोडून धावे रक्षणार्थ धावो. दृश्य जगते महिमा याचा एकच पदमात्र अदृश्यातही नांदे त्रिपती याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंत आत डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन हे अचेतनाही जागून या उरला अवैधे जे रमले त्यांना भासून ना दिसला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम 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 नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. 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 ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
नंद के घर आनंद होयो जय कन्हैया लाल की, नंद के घर आनंद होयो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. जिन्हे पिबस्वामृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेती. गोविंद गोविंद हरे मुरारी, गोविंद गोविंद मुकुंद कृष्णा, गोविंद गोविंद रखांग पाणी, गोविंद दामोदर माधवेती. गोपाल वंदीधर रूप सिंधो, लोकेश नारायण दीनबंधो. श्रीकृष्णाय वासुदेवाय नमो नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसे दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. ओ आळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण,
श्यामलांग वचलान शंग शंख पद्म करी जान वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन ओ आळू नारायण. मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंडल शुभ्र कर्ण हृदय सिंहासनी विराजला जगजीवना. जय शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी द्वारा. ओम जय शिव ओंकारा. एकानन चतुरानन पंचानन राजे शिव पंचानन राजे. हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वृषभ वाहन साजे. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. श्री ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यं समर्पयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यं समर्पयामि.
यानंतर आपल्याला सेवा करायच्या आहेत, ज्या मी तुम्हाला सांगितल्या होत्या त्याच सेवा मला करायच्या होत्या. आता जेवढ्या होतील तेवढ्या मी तुमच्याबरोबर थोडी थोडी शेअर करायचा प्रयत्न करते सेवा.
व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नो मितविक्रमा संकर्षण निरुद्धच शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिनी सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सला गोविंद गोपती कृष्णा केशव गरुडध्वजा वराह वामनश्चैव नारायण अधोक्षज श्रीधरा पुंडरीकाक्ष सर्वदेव सुतो हरी श्रीनृसिंहमासीन सूत्रकारा पुरातना रमानाथो महाभर्ता मधुरा पुरुषोत्तमा चोलपुत्र प्रिया शांतो ब्रह्मादिना वरप्रदाः श्रीनिधी सर्वभूतानां भयभृत भयनाशना श्रीरामो रामभद्रच भवबंधैकमोचका भूतावासो गिरावासा श्रीनिवास श्रियापती अच्युतानंत गोविंद विष्णू व्यंकटनायका. गीतेची अठरा नावे. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्ने, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी. श्री भगवद्गीता पंधरावा अध्याय. श्री भगवान म्हणाले, खाली शाखा वरी मूळ नित्य अश्वत्थ बोलिला, ज्याच्या पानांमध्ये वेद जाणया तो वेद जाणतो, वरी ही शाखा फुटल्या तयास ही भोग पानिया गुणपुष्ट जेथे, खालीही मुळे निगतिया नवीन दृढावलिया कर्मबळिया नृलोकिया, त्यांचे तसे रूप दिसे न येथे, भासे न शेंडा बुडखा न खांदा, घेऊन या वैराग्य अभंग शस्त्र, तोडून या हा दृढ मूल वृक्ष, घ्यावा पुढे शोध तया पदाचा, जेथून या मागे फिरणे नसेची, द्यावी बुडी त्या परमात्मतत्वी, प्रवृत्ती या जेथे स्फुरली अनादी. क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. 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 क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपी गोपीजन वल्लभाय नमः. क्लीं कृष्णाय गोविंदाय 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 गोपीजन वल्लभाय नमः. ॐ साक्षिणे नमः. ॐ क्षेत्रज्ञाय नमः. ॐ अक्षराय नमः. ॐ योगाय नमः. ॐ योगविद्यानेत्रे नमः. ॐ प्रधानपुरुषेश्वराय नमः. ॐ नारसिंहवपुषे नमः. ॐ श्रीमते नमः.
ओम केशवाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम सर्वाय नमः. ओम शर्वाय नमः. ओम शिवाय नमः. ओम स्थावने नमः. ओम भूतादये नमः. ओम निधये अव्ययाय नमः. ओम संभवाय नमः. ओम भावनाय नमः. ओम भद्रे नमः. ओम प्रभवाय नमः. ओम प्रभवे नमः. ओम ईश्वराय नमः. ओम स्वयंभुवे नमः. ओम शंभवे नमः. ओम आदित्याय नमः. ओम पुष्कराक्षाय नमः.
आमच्या बिल्डिंगमध्ये पण पूजा होती आणि दरवर्षी ते कृष्ण जयंती साजरी करतात, तिथे नमस्कार करायला गेली. मग अशा पद्धतीने होती. मग थोडासा व्हिडिओ मी बनवला, तो आपल्या व्हिडिओमध्ये टाकते. हा बघा, दरवर्षी ते साजरी करत असतात आमच्या बिल्डिंगमध्ये. तर या पद्धतीने आपली पूजा झाली होती. पूजा कशी वाटली, काय वाटली नक्कीच सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशा पद्धतीने साधी आणि सोपी पूजा केली. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपला भाव खूप महत्त्वाचा असतो. मनात भाव ठेवून कुठलीही पूजा करा, आपल्या घरात सकारात्मक वातावरण तयार होत असते. तुम्हाला सांगू शकत नाही, रात्री असं वाटत होतं जसा दिवसच उगवलेला आहे, जणू काही आपल्या घरात लहान बाळ जन्माला आलेलं आहे, एवढं म्हणजे वेगळं वातावरण वाटत होतं आणि झोप देखील येत नाही अशा वेळेस, माहिती तुम्हाला. तर नक्कीच सगळ्यांनी जी तिथी करावी आणि तेवढंच आपल्या घरात सकारात्मक दृष्टिकोन होतो, आपल्या घरात भरभराटी राहते. आणि अशा पद्धतीने आपली साधी सोपी आणि सोज्वळ अशी पूजा झाली. रात्री मला दीड पावणे पावणे दोन झाले झोपायला, कारण आणि झोप देखील लागत नव्हती. सगळी पूजा करून झाल्यानंतर खूप प्रसन्न वाटत होतं. खूप बाळकृष्ण सुंदर दिसत होते इथे. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्णाय नमः.